तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव राजकुमार नानासाहेब गायकवाड, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तुम्ही आता कधीपासून उपोषणाला बसले तिथं?
आम्ही आज दिनांक 12/2/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहोत.
मग कशासाठी, काय तुमच्या मागण्या काय?
माननीय मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे प्राणांतिक उपोषणाला बसले आहेत. त्यांनी जे सरकारकडे मागण्या केल्या आहेत त्या त्या मागण्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहोत. याची दखल शासनाने त्वरित घेऊन विशेष अधिवेशन बोलवून मनोज जरांगे पाटलाच्या मागण्यासंदर्भात कायदा तयार करून सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे. जोपर्यंत मनोजदादा उपोषण सोडत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
शासनानं तर GR मंजूर केला ना मुंबईच्या मोर्चा वेळेस, मग आता उपोषणाला कसं काय बसले?
हां, त्यांनी तो विशेष अधिवेशन घेऊन त्याच्या कायद्यात रूपांतर करावं, त्यासाठी आम्ही बसलो उपोषणाला.
अंमलबजावणी.
हां, अंमलबजावणीसाठी.
कधीपर्यंत उपोषण करणार?
जोपर्यंत मनोजदादा उपोषण सोडत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार.
तो आमरण उपोषण आहे.
हो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुजित विनायक करळे, राहणार नालगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय मागणी तुमची? उपोषणाला बसले, काय मागणी?
मुख्यमंत्र्यांनी जेव्हा आम्ही मुंबईला गेलो होतो तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयरेचा अध्यादेश काढला होता, पण तो अंमलात आणलेला नाही अजून, तर तो अंमलात आणला पाहिजे. आणि तेव्हा ते म्हणले होते, ज्यावेळेस आंतरवलीत मराठी बांधवावर केसेस झाल्या होत्या, लाठीचार्ज झाला होता, त्यावेळेस केसेस झाल्या होत्या, तर त्या केसेस माघारी घेतो म्हणून सांगितलं होतं, तर अजून काही घेतलेलं नाहीत.
अजून केसेस माघारी
नाहीत घेतलेले, माघारी नाहीत घेतलेल्या. ते केसेस माघारी घेतल्या पाहिजेत आणि नवीन आत्ता अधिवेशन घेऊन कायदा तयार करून आम्हाला ओबीसीतनं अंमलबजावणी केली पाहिजे आणि आम्हाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे.
काढले त्याची अंमलबजावणी आणि मग आता तुमचं कधीपर्यंत उपोषण?
आमचं जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
दादा
मनोजदादा जोपर्यंत उपोषण माघार घेत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे आमचं.